विहीरीची खुदाई वन हद्दीत की मालकी क्षेत्रात? पेंडाखळे वन परिक्षेत्रातील प्रकार. गेल्या 1.5 वर्षापासून वन अधिकाऱ्यांकडून चौकशी करण्यास टाळाटाळ, यामागचे गौडबंगाल काय? परळीपैकी काळामवाडी येथील वन हद्दीच्या परिसरात बेकायदेशीर खुदाई करून विहीर काढली आहे. याकडे पेंडाखळे रेंज कार्यालयाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून हा धक्कादायक प्रकार दडपला आहे. याबाबतची निनावी तक्रार वरिष्ठ कार्यालयाकडे करण्यात आल्याचे समजते. त्यामुळे बेकायदेशीर खुदाई करून काढलेली विहीर वन हद्दीत की मालकी क्षेत्रात याची चौकशी होणे गरजेचे आहे. दरम्यान सदर विहीर खुदाई वन हद्दीत आढळल्यास हद्दीबाबतचा कांगावा करून कर्तव्यात कसूर करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्याची हिंमत उपवन संरक्षक दाखवणार का, हा खरा प्रश्न आहे. शाहूवाडी तालुक्यातील पेंडाखळे वन परिक्षेत्र कार्यालयाअंतर्गत परळीपैकी काळामवाडी येथील जंगल क्षेत्र येथे एका व्यक्तीने 1.5 वर्षापूर्वी खुदाई करून विहीर काढली आहे. आपल्या मालकी क्षेत्रातच विहीर काढल्याचा दावा संबंधितांनी केला असल्याचे समजते, परंतु मालकी क्षेत्राच्या हद्दीबाबत योग्य पुरावा वन खात्याकडे त्यांनी सादर केलेला नाही. दरम्यान वन खात्यातील विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार वन हद्दीतच सदर बेकायदेशीर खुदाई करून विहीर काढली आहे. हे संबंधित वन क्षेत्राची जबाबदारी असणाऱ्या वन अधिकाऱ्यांना देखील माहिती आहे, परंतु अर्थपूर्ण घडामोडी झाल्याने प्रकरण 1.5 वर्षापासून दडपून ठेवले आहे. जंगल क्षेत्राच्या हद्दीबाबत वन खाते नेहमी संवेदनशील असते. सर्वांना हद्दी ज्ञात असतात. हद्दीबाबत सर्व विभागाकडून पाहणी केली जाते. त्यामुळे हद्दीबाबत अधिकारी व कर्मचारी अनभिज्ञ आहेत असे म्हणणे वावगे ठरेल. गेल्या 1.5 वर्षापासून वन खात्याचे दुर्लक्ष का? सदर विहिरीची खुदाई 1.5 वर्षापूर्वी केली असताना हद्दीबाबत वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ चाचपणी का केली नाही? गेले काही महिने हे प्रकरण भिजत का ठेवले आहे? जंगलातून वाळके लाकूड आणण्याचा प्रयत्न केल्यास कारवाई करणाऱ्या वन खात्याला या धक्कादायक प्रकाराकडे दुर्लक्ष होत असेल तर नक्कीच पाणी मुरत आहे. वन हद्दी समजून येत नाहीत असा कांगावा पेंडाखळे वन कार्यालयाकडून केला जात असल्याची शक्यता आहे. सदर प्रकाराबाबत सहाय्यक वन संरक्षक यांचेपर्यंत बातमी गेली असताना प्रकरण थंड का, हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे वरिष्ठांनी मुळापर्यंत जाऊन चौकशी करण्याची गरज आहे. याबाबत पेंडाखळे परिक्षेत्र वन अधिकारी सूर्यवंशी यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले,
सर.
हॅलो.
हा, नमस्कार सर. राम करले बोलतोय, पत्रकार.
नमस्ते, बोला की.
सर, आपल्याकडे ना परळीपैकी काळामवाडी म्हणून गाव आहे.
हा हा हा
त्या काळामवाडीच्या वन हद्दीमध्ये सर विहीर काहीतरी अतिक्रमण करून खुदाई केलेली आहे अशी माहिती आहे साहेब. काय नेमकी परिस्थिती आहे साहेब?
काय नाही, आमचं चालू आहे सर्वे वगैरे करून घेणार आम्ही. काय असेल ती पुढची कायदेशीर कारवाई करणार त्याचा.
अच्छा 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 मग ते सर नेमकं अजून काय हे कळत नाही का? मग विहीर तुमच्या आता आहे या वन हद्दीमध्ये आहे का मालकीत आहे?
नाही, सर्वे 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 करून घेणार आम्ही त्याचा.
तर ते 2 वर्षापूर्वी खणलेले वगैरे, मग अजून म्हणजे गेले 2 वर्ष आता जवळजवळ आता 20-22 महिने का म्हणजे प्रलंबित काय विषय?
नाही, आता ते तुम्हाला आलेलं आहे रिपोर्टिंग, आम्ही सर्वे वगैरे बघतो, तिथं वन हद्दी वगैरेही नाही का?
दरम्यान परिमंडल वन अधिकारी श्री रसाळ सर यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले,
आपल्याकडं परळीपैकी काळामवाडी गाव येते, काळामवाडी म्हणून.
आहे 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 बरोबर.
हा, ते म्हणजे ते गाव आणि त्या काळामवाडीच्या वनहद्दीमध्ये ना सर विहीर खणली आहे कोणी ते त्या संदर्भात प्रतिक्रिया पाहिजे होती साहेब.
बर.
ते आपल्या वनहद्दीमध्ये आहे की ते मालकीत आहे?
नाही, काय केलं माहिती, त्याचा आपण रिपोर्ट केला गेला.
हा.
म्हणजे मग ते तर हद्दी समजून येत नाहीत ना काय.
अच्छा, हा हा हा.
म्हणजे आम्ही गेलतो त्या ह्याच्यावर पॉईंटवर पण, मी पण गेलतो, त्यानंतर आमच्या साहेबांना पण मी घेऊन गेलतो तिथं.
हा.
मग त्यांना सांगितलं तू मोजणी आण, ते फायनल झाल्याशिवाय आपण पण त्यांना काही करू शकत नाही हो तुझी मोजणी.
अच्छा अच्छा अच्छा.
मग आमचं पण त्यांना ते मग आमचं पण सर्वेला आम्ही आणणार आहे, तू मोजणी आणायच्या वेळा आमचा सर्वेला आम्ही आणतो आणि त्या दोन्हीच्या ह्याच्यावर जर काही हे झालं तर आपण हे करूया म्हटलं.
हा.
म्हणजे जर आमच्या झालं तर आम्हाला घ्यायला लागणार काय, आणि नसेल तर आम्हाला काय मग ते विषय करायला लागणार ना, सोडावा लागणार ते.
हा हा हा. बरोबर. मग सर तुम्ही ज्यावेळी गेला होता त्यावेळी काय मग ते खुदाई वगैरे थांबवलं नाही का त्यावेळी?
नाही, त्यावेळी नाही, हे झालंय मी जायच्या अगोदर. म्हणजे ते परळीला ते हे होता ना आपला कोण SB Patil आणि खुटाळे यांच्या कारकिर्दीतलं आहे ते काय.
अच्छा अच्छा. हा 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 हा.
मग हे मी मला समाजावर मी 7 महिन्यापूर्वी मागच्या वेळी मी चार्ज घेतला त्यावेळी, त्यानंतर मी गेलो परवा आणि मी त्याबद्दल आणि गेलो काय, त्याला म्हणलं तो मोजणीचं हे कर, आणि साहेबांना घेऊन गेलो तिथं विशेष म्हणजे.
हा हा. हा, कोण कोण साहेब? सूर्यवंशी साहेब का?
हा, सूर्यवंशी साहेबने आम्ही गेलतो मिळून.
साहेब तुमच्या जंगलाच्या हद्दीचं ते तुम्ही दगडाचं किंवा ते ह्याचं हे करता ना?
ते नाही, ते काय नाही तिथं ना, म्हणजे दगडाचं किंवा बुरुज आहे, बुरुजावरनं ते तसा दिसत नाही, म्हणजे कळत न कळत ते असं हे ज्याला येतं, म्हणजे घासून असं येते ते काय.
हा.
पण ते माझं म्हणणं आहे बुरुज हलवला नसेल किंवा हे करला नसेल म्हणून त्याला मोजणी आण म्हणलं, तुझ्या मोजणी आणि ते 27 एकरचा डाग आहे हो ते जा.
हा हा. हा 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 हा.
जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा व घंटीवर.